ज्या घरात शास्त्र नाही ते घर स्मशानास समान. आचार्यरत्न श्री 108 कुलरत्नभूषण महाराज. जैन धर्म हा अहिंसावादी व सत्यवादी समाज असून धार्मिक प्रभावनेला वाहून घेतला जाणारा धर्म आहे. जैन धर्मातील प्रत्येक घराला मुनिजनांचे पाय लागले पाहिजे. त्यांची सेवा हीच जिनेश्वराची सेवा समजावे. त्या घरात साधूंचा वास लाभल्याने चतुर्विध दान झाला नाही, शास्त्र नाही, अभयदान, औषधदान व आहारदान झाला नाही अशा त्या घराला स्मशान समजावे. तर गुरुचा व धर्मशास्त्राचा आदर करून आपल्या मुलांना योग्य संस्कार देऊन आपली जैन संस्कृती परंपरा जपली पाहिजे असे मंगल आशीर्वचनात बोलताना संस्कार शिरोमणी सिद्धांत कीर्ती आयुर्वेदाचार्य श्री 108 आचार्य रत्न कुलरत्नभूषण महाराज म्हणाले. नेज तालुका चिकोडी येथील श्री 1008 भगवान चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिरात रविवार दिनांक 24 रोजी आयोजित मंत्रराज नमोकार महामंडल विधान या धार्मिक कार्यक्रम प्रसंगी श्री 108 आचार्यरत्न कुलरत्नभूषण महाराज बोलत होते. श्री 108 आचार्य रत्न कुलरत्न भूषण महाराज यांच्या दिव्य सानिध्यात तर मयूर उपाध्ये यांच्या पौरोहित्याखाली जलधारा अभिषेक, महाराजांच्या चौका, संगीतमय वातावरणात सवाल कार्यक्रम पार पडला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विधान प्रमुख शशिकांत इचलकरंजी, श्री 1008 भगवान चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर सेवा समितीचे अध्यक्ष तात्यासाहेब केंप्राणे, उपाध्यक्ष अण्णाप्पा बोने, कार्यदर्शी संतोष ए वडेर, संचालक ॲडव्होकेट संतोष के वडेर, जिनदत्त वडेर, ॲडव्होकेट अजित बोने, अरुण बोने, रावसाब करव, रावसाब भिष्टनवर, अमित चौगले, श्रीकांत हुच्चनावर, कुमार इचलकरंजी, शांतीनाथ कागे, अनंत कागे, अक्षय वडेर व वीर सेवादल, वीर महिला मंडळ आदींनी काम पाहिले. रात्री मिरवणूक जैन मंदिरात आल्यानंतर मंगल आरतीने मंत्रकार नमोकार विधान मंत्रराज नमोकार विधानाची सांगता करण्यात आली. यावेळी सदलगा, नेज, बोरगाव, शमनेवाडी येथील श्रावक, श्राविका, सेवेकरी, विविध संघ संस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विधान कार्यक्रमाप्रसंगी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
ಅದು ಆಚಾರ್ಯಗಳ ಪ್ರಭಾವ, ಅವ್ರ ತಪದ ಪ್ರಭಾವ, ಅವ್ರ ಚರಣ ಸ್ಪರ್ಶದ ಪ್ರಭಾವ. ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಶಾಸ್ತ್ರದಾಗ ಆಚಾರ್ಯ ಗುರುಬದ್ಧ ದಾನಶಾಸ್ತ್ರ ನಮ್ಮ ಗ್ರಂಥದಾಗ ಹೇಳ್ತಾರೋ, ಯಾರ ಮನ್ಯಾಗ ಸಾಧುಗಳು ಚರಣ ಸ್ಪರ್ಶ ಆಗಿಲ್ಲ, ಯಾರ ಮನ್ಯಾಗ ಚತುರ್ವಿಧ ದಾನ ಆಗಿಲ್ಲ, ಯಾರ ಮನ್ಯಾಗ ಶಾಸ್ತ್ರ ಇಲ್ಲ, ಆ ಮನಿಗೆ ಸ್ಮಶಾನ ಅಂದ. ಗೋರ್ಯಾ ತೀರ್ಥ ಹೇಳಕತ್ತ ನಾ ಹೇಳಿಲ್ಲಪ್ಪ, ಪೋಸ್ಟ್ಮೆಂಟ್ಗೆ ಮಾಡ್ತೀನಿ.
ದಾನ ಶಾಸನಂ ಗ್ರಂಥದಾಗ ಆಚಾರ್ಯ ಗುಣಭದ್ರ ದೇವ್ರು ಬರ್ದಾರು, ಯಾರ ಮನ್ಯಾಗ ಜೈನ್ ದಿಗಂಬರ್ ಯತಿಗಳದ ಚತುರ್ವಿಧ ಸಂಘ ಚರಣ ಸ್ಪರ್ಶ ಆಗಿಲ್ಲ, ಯಾರ ಮನ್ಯಾಗ ಚತುರ್ವಿಧ ಸಂಘಕ್ಕ ಚತುರ್ ಪ್ರಕಾರ ಆಹಾರ ದಾನ, ಔಷಧ ದಾನ, ಶಾಸ್ತ್ರದಾನ, ಅಭಯದಾನ, ನಾಲ್ಕು ಪ್ರಕಾರ ದಾನ ಆಗಿಲ್ಲ. ಮತ್ತೆ ಯಾರ ಮನ್ಯಾಗ ಶಾಸ್ತ್ರ ಇಲ್ಲ, ಶಸ್ತ್ರ ಅದಾವ, ಸೂಜಿ, ಡಬ್ನ, ಕೊಡ್ಲಿ, ಕುಡ್ಗೋಲ, ಕುರಿಪಿ ಎಲ್ಲ ಅದಾವ, ಕರೆ ಶಾಸ್ತ್ರ ಇಲ್ಲ, ಅಂತ ಮನಿಗೆ ಸ್ಮಶಾನ ಅಂದಾರ. ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಮನಿ ಸ್ಮಶಾನ ಆಗ್ಬೇಕು, ಸ್ವರ್ಗ ಆಗ್ಬೇಕು? ಆಮ್ಯಾಗ ಅದಕ್ಕೆ ಈಗೆಲ್ಲ ಹುಚ್ಚತ್ತೈತಿ, ಹುಚ್ಚಪ್ಪಗಳು ಹುಚ್ಚನ್ನವ್ರ ಯಾನ. ಆ ವಿಶೇಷ ರೀ ರಾವಣ ಹೆಸರು ಐತೋ ಜಿನ್ಪಾಲ್ ನೇಜದಾಗ ಇಂದ ಫಸ್ಟ್ ಕೇಳಿ ನನ್ನ ಜೀವನದಾಗ 23 ವರ್ಷ. ಹಾ, ಹಿಂದೆ ಬಂದು ಕೇಳಿ ನಾವು ರಾವಣ ಹೆಸರು ಐತೈತಿ ಯಾರ್ದು. ಹಾ, ಹುಚ್ಚನ್ನವ್ರ ಅಡ್ಡ ಹೆಸರು ಐತ್ಲ, ಧರ್ಮದ ಹುಚ್ಚತ್ತೈತಿ. ನಾ ಕಾಯಂ ಅಂದ್ ನಾವ್ ಇದರ ಬೋರ್ಗಾವ್ದವ್ರು 5 ತಿಂಗಳು ಹೆಂಗ್ ಗೊತ್ತಾಗ್ಲಿಲ್ಲ, ಹುಚ್ಚ ಐತೈತಿ ಅದು. ಹಂಗ ಯಾರಿಗೆ ಧರ್ಮದ ಹುಚ್ಚ ಹತ್ತೈತಿ ಅವರ ಭಗವಾನ್ಗ ಪ್ರಿಯ ಆಗ್ತಾರೋ, ಆತ್ಮೀಯ ಆಗ್ತಾರೋ, ಸಮೀಪ ಆಗ್ತಾರೋ, ಅದಕ್ಕೆ ಧರ್ಮದ ಧ್ಯಾನ ಹತ್ತಕ್ಕಂಥ ಭಾಗ್ಯದ ಸಿಗ್ತದ. ಅದಕ್ಕೆ ನಮೋ ಆಯಿರಾಣ ಪದ್ದಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ ಬೀಜಾಕ್ಷರ ಫಲಾರಿಗೆ ಹಾಕೋದ್ನು ನಮಗೂ ಆಚಾರ್ಯಗಳು ಹುಚ್ಚ ಹತ್ತಲಿ, ಧರ್ಮದ ಹುಚ್ಚ, ದಾನ ಮಾಡು ಹುಚ್ಚ, ಸೇವಾ ಮಾಡು ಹುಚ್ಚ, ಭಕ್ತಿ ಮಾಡು ಹುಚ್ಚ. ನೋಡೋಣ ಲಾಸ್ಟಕ್ಕೆ ಚಾನ ವಾರ್ತೆ ಹುಚ್ಚ ಹತ್ತಂಗ್ ಕುಣಿದ ಕುಣಿದಂದ್ರೆ ಏನ ಭಕ್ತಿ ಮಾಡೋದು, ಮತ್ತೆ ಬೇರೆ ತಿಳ್ಕೊಂಡಿರಿ. ಹಿರಿಯಾರ್ದ ಯುಕ್ತಿ ತಗೋಬೇಕಂತ. ಹಿರಿಯಾರ ಹಣೆ ಮ್ಯಾಗ ಲೈನ್ ಇರ್ತಲ್ಲ ಗೆರಿಗಳು, ಅನುಭವದ ಗೆರಿಗಳು ಅವು. ಹಿರಿಯಾರ್ದ ಯುಕ್ತಿ ತಗೋಬೇಕು, ಮಹಿಳಾಗೋದ ಭಕ್ತಿ ತಗೋಬೇಕು, ಯುವಕರದ ಶಕ್ತಿ ತಗೋಬೇಕು. ಇವು ಮೂರು ಕೂಡಿದವರ ಜೀವನದಾಗ ಮುಕ್ತಿ ಸಿಗ್ತದ ಅಂತ ಶಕ್ತಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಪ್ರಾಪ್ತ. ಹಿರಿಯರ ಯುಕ್ತಿ, ಮಹಿಳೆಯರ ಭಕ್ತಿ, ಯುವಕರ ಶಕ್ತಿ, ಇವು ಮೂರು ಕೂಡಿದ್ರೆ ನೇಜ್ ನೇಜಲ್ಲ, ಭೂಮಿ ತಲೆ ಮ್ಯಾಗಿಂದ ಸ್ವರ್ಗಾಗಿ ನಿಲ್ತದ ಅಂತ ಕ್ರಾಂತಿ ನಿರ್ಮಾಣ ಆಗ್ತದ. ಜೈ ಪ್ರಭಾವನ.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.